नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण उद्याचे FinNifty weekly expiry setup discuss करणार आहे. उद्याच्या वीकली एक्सपायरीमध्ये आपल्याला फिन निफ्टीमध्ये कोणत्या लेवलवरती प्रॉफिटेबल ट्रेड मिळू शकतात या सर्व गोष्टी आपण स्टेप बाय स्टेप जाणून घेणार आहोत. चॅनलवरती तुम्ही जर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. तर आज तुम्ही जर फिन निफ्टीचा चार्ट बघितला तर फिन निफ्टीमध्ये आपल्याला एक फॉल बघायला मिळालेला आहे, त्याच्यामुळे मार्केटमध्ये अजून पण निगेटिव्हिटी आहे. तर उद्यासाठी जो आपला कॉलचा ट्रेड बनेल स्पेशली फिन निफ्टीमध्ये तो एकोणीस हजार नऊशे पासष्टच्या वरती आपण एक छोटासा कॉलचा ट्रेड प्लॅन करू शकतो. त्या कॉलच्या ट्रेडमध्ये आपलं चार्ट आपलं जे टार्गेट असेल ते वीस हजार पन्नास आपलं फर्स्ट टार्गेट असेल, त्याच्यानंतर वीस हजार शंभर आणि वीस हजार दोनशे असे अपसाईडचे कॉलचे टार्गेट्स आपल्याला बघायला मिळतील. पण त्यासाठी फिन निफ्टीला एकोणीस हजार नऊशे पासष्टचा जो रेजिस्टन्स आहे हा रेजिस्टन्स क्रॉस करणं गरजेचं आहे. कारण तुम्ही जर इकडे बघितलं तर आपल्याला इकडे एक फॉर्मेशन बघायला मिळेल, कारण मार्केटमध्ये आज आपल्याला एक फॉल बघायला मिळालेला आहे. त्यामुळे उद्या जर इकडे जर फिन निफ्टी ओपन झाली तर आपल्याला इकडे डब्ल्यू पॅटर्नचं फॉर्मेशन बघायला मिळू शकतं. तर डब्ल्यू पॅटर्नच्या फॉर्मेशनमध्ये जर फिन निफ्टी एकोणीस नऊशे पासष्टच्या वरती जर गेली तर नक्कीच आपल्याला परत एकदा वीस हजार दोनशेच्या लेवल्स उद्या फिन निफ्टीमध्ये टच करताना फिन निफ्टी दिसू शकते. त्याच्यामुळे एकोणीस हजार नऊशे पासष्ट या लेवलच्या वरती फिन निफ्टी कशी ट्रेड करते हे बघणं गरजेचं असणार आहे. प्रॉपरली जर ब्रेकआउट दिला इकडे, प्रॉपरली जर ब्रेकआउट दिला रिटेस्ट आणि त्याच्यानंतर आपल्याला इकडे या लेवलवरती बुलिश कॅन्डलस्टिक मिळाली तर डेफिनेटली आपला जो व्ह्यू असणार आहे तो कॉलचा व्ह्यू असणार आहे. उद्या फ्लॅट ओपनिंग नंतर फिन निफ्टी याच लेवलच्या खाली जर आपल्याला रजिस्ट्रेशन घेताना दिसेल तर डेफिनेटली आपण इकडे काय करणार आहोत, अशा प्रकारे जो क्लोजिंग पॉईंट आहे क्लोजिंग पॉईंटच्या खाली ज्यावेळेस फिन निफ्टी ट्रॅव्हल करेल एकोणीस हजार नऊशेच्या खाली फिन निफ्टी ट्रॅव्हल करेल त्यावेळेस आपण काय करणार आहोत, तिकडे पुढचा ट्रेड घेणार आहोत. टार्गेट फर्स्ट टार्गेट असेल आजचा लो म्हणजेच एकोणीस हजार आठशे वीसचा आपला फर्स्ट टार्गेट असेल, त्याच्यानंतर एकोणीस हजार सातशे पन्नास, एकोणीस हजार सातशे असे डाऊन साईडचे फिन निफ्टीचे टार्गेट्स आपल्याला ओपन होताना दिसतील. तर उद्या एक्सपायरी आहे त्याच्यामुळे आपण ॲट the मनी आणि इन the मनीचे ऑप्शन्स असेल त्याच्यामध्ये आपण ट्रेडिंग करू. ओ टी एमचे ऑप्शन शक्यतो अवॉइड करा, ओ टी एमचे ऑप्शन काय करा शक्यतो अवॉइड करा. तर उद्यासाठी एकोणीस हजार नऊशे पासष्टचा जो लेवल असणार आहे तो खूप महत्त्वाचा असणार आहे. या लेवलच्या खाली जोपर्यंत फिन निफ्टी असेल तोपर्यंत फिन निफ्टीमध्ये आपल्याला एक विकनेस बघायला मिळू शकते. उद्याची फिन निफ्टीची ओपनिंग जर गॅपअप झाली तर गॅपअप ओपनिंगमध्ये पण जोपर्यंत फिन निफ्टी क्लोजिंग पॉईंटच्या वरती असेल तोपर्यंत थोडासा आपण बुलिश व्ह्यू पकडून चालू शकतो, कारण आज जी डाऊनसाईडची मुवमेंट आली ती रिकवर होऊ शकते. अशा प्रकारे फिन निफ्टी आपल्याला अपसाईडला जाताना दिसू शकते. त्याच्यामुळं क्लोजिंग पॉईंटच्या वरती म्हणजे काय एकोणीस हजार नऊशे वीसच्या वरती FINNIFTY जोपर्यंत असेल तोपर्यंत थोडासा आपण बुलिश व्ह्यू घेऊन चालू शकतो. तर आपल्याला रँडमली ट्रेड करायचं नाही. गॅप अप ओपनिंग नंतर जर फिन निफ्टीमध्ये आपल्याला एक छोटीशी डीप बघायला मिळाली आणि एकोणीस हजार नऊशे पन्नास किंवा एकोणीस हजार नऊशे या झोनच्या आसपास जर आपल्याला बुलिश कॅन्डलस्टिक कॅन्डलस्टिकचं जर आपल्याला कन्फर्मेशन जर मिळालं तर आपण डेफिनेटली इकडे रिव्हर्सलचा ट्रेड प्लॅन करू. स्लो अँड स्टडी आपल्याला अपसाईडला वीस हजार शंभर ते वीस हजार दोनशेच्या लेवल्स उद्या फिन निफ्टीमध्ये बघायला मिळू शकतात मिळू शकतात. पण गॅप अप ओपनिंग नंतर एकदा का FINNIFTY आजच्या क्लोजिंग पॉईंटच्या खाली ट्रेड करताना दिसेल तर डेफिनेटली फिन निफ्टीमध्ये आपल्याला परत एकदा डाऊनसाईडचा मुवमेंट बघायला मिळू शकतो. त्या कंडिशनमध्ये डेफिनेटली FINNIFTY परत एकदा वीक होऊ शकते. स्लो अँड स्टडी डाऊनसाईडला फिन निफ्टीमध्ये आपल्याला सात एकोणीस हजार सातशे पन्नास ते एकोणीस हजार सातशेचे पण लेवल्स उद्या फिन निफ्टीमध्ये बघायला मिळू शकतात. त्याच्यामुळे गॅप अप ओपनिंगमध्ये क्लोजिंग पॉईंट हा जो लेवल असणार आहे तो खूप महत्त्वाचा असणार आहे. त्याच्यामुळे क्लोजिंग पॉईंटच्या वरती आपण थोडंसं पॉझिटिव्ह असो. क्लोजिंग पॉईंटच्या खाली एकदा का FINNIFTY जाईल डेफिनेटली जो आपला व्ह्यू असणार आहे तो निगेटिव्ह असणार आहे. तर लेवलला पकडा, लेवलवरती ट्रेड घेण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून काय होईल तिकडे तुमची रिस्क कमी होईल. आणि तुम्ही रँडमली कुठेही कॉल आणि कुठेही पुटचा ट्रेड घेतला तर त्याच्यामध्ये तुम्हाला डेफिनेटली लॉस होण्याचे चान्सेस असतील. उद्याची ओपनिंग जर खूप मोठी झाली, उद्या जर फिन निफ्टीमध्ये गॅप अप ओपनिंग जर थोडीशी जास्त पॉईंटने झाली म्हणजे शंभर दीडशे पॉईंटच्या वरची जर गॅप अप ओपनिंग जर फिन निफ्टीमध्ये आपल्याला उद्या बघायला मिळाली तर त्या कंडिशनमध्ये थोडंसं आपण प्रायस ॲक्शन बघू. प्रायस ॲक्शनला फॉलो करून आपण तिकडे ट्रेड घेण्याचा प्रयत्न करू. म्हणजे पहिला एक तास किंवा दीड तास मार्केटला वॉच करू. पहिल्या एक तासामध्ये जो मार्केटमध्ये जो चार्ट बनेल किंवा जो पॅटर्न बनेल तो पॅटर्न थोडासा ऑब्झर्व करू, त्याचा हाय लो मार्क करू. ज्या साईडला हाय असेल, हाय जर ब्रेक केला तर अपसाईडला जाऊ, लो जर ब्रेक केला तर आपण तिकडे डाऊन साईडला जाण्याचा प्रयत्न करू. त्याच्यामुळे फर्स्ट एका तासामध्ये जे प्रायस ॲक्शन बनेल किंवा जो पॅटर्न बनेल तो पॅटर्न आपल्याला बघणं गरजेचं आहे आणि त्याच्या अकॉर्डिंग आपल्याला सपोर्ट रेजिस्टन्स कुठे आहे किंवा कोणता चॅनल पॅटर्न बनतोय ते बघून आपण काय करू तिकडे ट्रेड घेण्याचा प्रयत्न करू. उद्या जर फिन निफ्टीमध्ये गॅप डाऊन ओपनिंग झाली तर डेफिनेटली गॅप डाऊन ओपनिंगमध्ये क्लोजिंग पॉईंटपर्यंत क्लोजिंग पॉईंटने एकोणीस हजार नऊशे पासष्ट हा जो काही झोन आहे हा एक झोन फिन निफ्टीसाठी एक रेजिस्टन्स झोन असेल. त्याच्यामुळं FINNIFTY जर इथे ओपनिंग होऊन या झोनपासून जर आपल्याला निगेटिव्हिटी दाखवत या झोनमध्ये आपल्याला जर एखादी निगेटिव्ह कॅन्डल जर दाखवेल तर नक्कीच आपण जो आपण ट्रेड घेणार आहे तो कंप्लीट आपण पुढचा ट्रेड घेणार आहे. टार्गेट्स आपले असतील एकोणीस हजार सातशे पन्नास ते एकोणीस हजार सातशेपर्यंतचे टार्गेट्स आपल्याला डाऊन साईडला पुटमध्ये मिळतील. पण गॅप डाऊन ओपनिंग नंतर जर FINNIFTY सरळ आपल्याला बुलिश कॅन्डलस्टिक दाखवून अपसाईडला एकोणीस नऊशे पासष्टच्या वरती जर ग्रीन कॅन्डल क्लोज करेल, त्याच्यानंतर एक रिट्रेसमेंट देईल आणि त्यानंतर आपल्याला जर अपसाईडची मुवमेंट दाखवेल तर एकोणीस हजार नऊशे पासष्टच्या वरती आपण काय करू, कॉल साईड प्लॅन करू. वीस हजार पन्नास आपलं फर्स्ट टार्गेट असेल, त्याच्यानंतर वीस हजार शंभर आपलं नेक्स्ट टार्गेट असेल. त्याच्यामुळं एकोणीस नऊशे पासष्ट हा या लेवलला ब्रेक करू द्या, त्याच्यानंतर रिटेस्ट करू द्या आणि त्याच्यानंतर अपसाईडला जर फिन FINNIFTY गेली तर आपण तिकडे कॉल साईड प्लॅन करू. अदरवाईज या झोनमध्ये काय होऊ शकतं, इथे जर ओपनिंग झाली तर अशा प्रकारे इथे आपल्याला कॅन्डलस्टिक फॉर्म होताना दिसू शकतात आणि त्याच्यानंतर आपल्याला एक शार्प डाऊन साईडचा फॉल बघायला मिळू शकतो. त्याच्यामुळे थोडंसं गॅप डाऊन ओपनिंगमध्ये एकोणीस नऊशे पासष्टच्या आसपास तुम्ही थोडंसं कॅन्डलस्टिक बघा.
जर डोजी कॅन्डल बनली तर डोजी कॅन्डलवरती ट्रेड थोडंसं घेणं कठीण होतं, स्पेशली नवीन लोकांना. ओके, तर थोडंसं काळजीपूर्वक या झोनमध्ये ट्रेड आयडेंटिफाय करण्याचा प्रयत्न करा. उद्या जर फिन निफ्टीमध्ये शंभर दीडशे पॉईंटपेक्षा मोठी गॅपडाऊन ओपनिंग झाली, जर आजच्या लोच्या खाली जर ओपनिंग जर झाली तर चान्सेस आहेत की आपल्याला परत हा कंटिन्यू फॉल बघायला मिळू शकतो. त्या कंडिशनमध्ये आपल्याला ऑलमोस्ट एकोणीस हजार सहाशे पण सहाशेपर्यंतचे पण लेवल्स डाऊन साईडला फिन निफ्टीमध्ये उद्या बघायला मिळू शकतात, जर फिन निफ्टी आजच्या लोच्या खाली ओपनिंग देत असेल तर. ओके, तर उद्या जर फर्स्ट हाफमध्ये आपल्याला या झोनमध्ये जर फिन निफ्टी ट्रॅव्हल करताना दिसेल, हा झोन आहे एकोणीस नऊशे पासष्ट ते एकोणीस आठशे बावीस, या झोनमध्ये जर फिन निफ्टी आपल्याला ट्रॅव्हल करताना दिसेल तर फर्स्ट हाफमध्ये आपण एक दोन ट्रेड करू. ओके, तुम्ही जर एखादा ट्रेड घेतला आणि याच्यामध्ये तुमचा स्टॉपलॉस हिट झाला तर वेट करा. हा झोन जर बनवला मॉर्निंगमध्ये, या झोनचा अपसाईडला ब्रेकआउट केला तर इकडे आपल्याला डेफिनेटली एक शॉर्ट कव्हरिंग बघायला मिळू शकते. त्या कंडिशनमध्ये वीस हजार दोनशे वीसपर्यंतचे टार्गेट्स आपल्याला फिन निफ्टीमध्ये कॉल साईडमध्ये बघायला मिळू शकतात. आणि या झोनचा जर ब्रेकडाऊन केला तर ऑलमोस्ट इथून आपल्याला शंभर दीडशे पॉईंटचा पण फॉल बघायला मिळू शकतो. त्याच्यामुळं फर्स्ट हाफमध्ये फिन निफ्टी कशी ट्रॅव्हल करते किंवा फर्स्ट हाफमध्ये कोणता पॅटर्न बनतोय, मार्केटमध्ये कोणता रेजिस्टन्स बनतोय, कोणता सपोर्ट बनतोय, हे बघून आपण सेकंड हाफमध्ये काय करू, हिरो झिरो ट्रेड आयडेंटिफाय करण्याचा प्रयत्न करू. ओके, तर हा आपला उद्याचा फिन निफ्टीचा प्लॅनिंग आपण इकडे डिस्कस केला. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.